विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सिडकोच्या एक्झाम बाबत एक नवीन अपडेट आलेला आहे, तेच देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बदल झालेला आहे. 3 पदांची परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. नेमके कोणते 3 पद आहेत की ज्यांची परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे, का पुढे ढकलण्यात आली आणि आता नक्की परीक्षा होणार कधी, या तीनही मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती, इथून पुढे होणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक अशी रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये सरळ सेवेचा संपूर्ण सिलेबस इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला ही बॅच पुन्हा पुन्हा पाहता येते. चला, काय आहे अपडेट आपण ती जाणून घेऊया. बघा, अगोदरचं हे वेळापत्रक सगळ्यांना माहिती आहे, जे सिडकोच्या एक्झामचं होतं. हे वेळापत्रक 6/5/2025 ला आलेलं होतं. काय होतं हे वेळापत्रक, तर सिडकोची एक्झाम 8 जून पासून ते 11 जून पर्यंत होती. त्यामध्ये बघा, असिस्टंट इंजिनियर 8 जूनला आणि 10 जूनला जी एक्झाम आहे ती बघा, 10 जूनला कोणत्या कोणत्या पदांसाठी एक्झाम होती, account clerk, system manager, system analyst, associate planner, deputy planner, junior planner आणि फील्ड ऑफिसर हे सगळ्या पदांची परीक्षा 10 जूनला आहे. आणि त्यानंतर 11 जूनला असिस्टंट डेव्हलपमेंट ऑफिसर जनरल आणि 11 जूनला फील्ड ऑफिसर जनरल. आता हे वेळापत्रक सगळ्यांना माहिती आहे. मग नेमका बदल काय झालाय तर बघा, आता आपण हे समजून घेऊया काय बदल झालेला आहे. बघा, हे एक नवीन परिपत्रक सिडकोच्या माध्यमातून आता आजच 2/6/2025 म्हणजे आजची तारीख आहे, आज हे सिडकोच्या वेबसाईटला प्रसिद्ध झालेलं आहे. बघा, याच्यामध्ये काय दिलेलं आहे, सहाय्यक अभियंता स्थापत्य, सहाय्यक विकास अधिकारी सामान्य व क्षेत्र अधिकारी सामान्य या पदांच्या परीक्षा पुढे ढकलण्याबाबत जाहीर सूचना. म्हणजे सगळ्याच पदांच्या परीक्षा पुढे गेल्यात का? नाही, फक्त या 3 पदांच्या परीक्षा पुढे गेलेल्या आहेत. कोणते कोणते पद आहेत? सहाय्यक अभियंता स्थापत्य, सहाय्यक विकास अधिकारी सामान्य आणि क्षेत्र अधिकारी सामान्य. चला माहिती घेऊया. सिडको महामंडळातर्फे सहाय्यक अभियंता, सहाय्यक विकास अधिकारी व क्षेत्र अधिकारी या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. या जाहिरातीच्या अनुषंगानं 6/5/2025 ला सिडकोच्या वेबसाईटवरती परीक्षेचं वेळापत्रक देण्यात आलं होतं. त्यानुसार सहाय्यक अभियंता या पदाची ऑनलाईन परीक्षा 8/6/2025 रोजी, सहाय्यक विकास अधिकारी व क्षेत्र अधिकारी या पदांची ऑनलाईन परीक्षा 11/6/2025 ला घेण्यात येणार होती. चला मग आता काय झालं नेमकं, पण 8 तारखेला लक्षात घ्या, 8 तारखेला UPSC ची परीक्षा आहे आणि 11 तारखेला MPSC ची मुलाखत आहे. त्यामुळे अनेक उमेदवारांनी विनंती केली परीक्षा पुढे ढकलण्याबाबत, म्हणून मग आता या 3 पदांच्या ज्या परीक्षा आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. मग ह्या परीक्षा नेमक्या होतील कधी, तर बघा इथे सांगितलेलं आहे 5 जुलै ते 31 जुलै या दरम्यान हे पेपर कधीही होऊ शकतात. पण नेमके कधी, तर याबाबतचं अपडेट तुम्हाला सिडकोच्या वेबसाईटवरती लवकरच देण्यात येईल. आज ते अपडेट नाही, आज त्या तारखा नाहीत, फक्त आता एवढंच सांगितलंय की ह्या 3 पदांच्या परीक्षा पुढे ढकललेल्या आहेत. चला पुढे बघा.
हा, मग आता नेमका अजून सोपं करून आपण घेऊया कोणत्या कोणत्या पदाचे पेपर पुढे गेलाय, तर लक्षात घ्या. बघा, हा पेपर पहिला असिस्टंट इंजिनियर सिव्हिल जो 8 तारखेला होता आणि जे 11 तारखेला होते म्हणजे तो म्हणजे असिस्टंट डेव्हलपमेंट ऑफिसर जनरल आणि फील्ड ऑफिसर जनरल, हे 8 तारखेचा आणि 11 तारखेचा पेपर फक्त पुढे ढकललेला आहे. बाकी सगळे पेपर जे आहेत ते वेळापत्रकाप्रमाणेच होणार आहेत, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. ही एक महत्वाची अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ होता. मी पुन्हा एकदा आपल्याला एक महत्वाची माहिती सांगतो. इथून पुढे होणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक अशी रेकॉर्डेड बॅच आहे. TCS IBPS pattern वरती आधारित इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी संपूर्ण सिलेबस यामध्ये शिकवलेला आहे. PDF स्वरूपात नोट्स, टेस्ट सिरीज आहेत. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला ही बॅच पाहता येईल. आतापर्यंत असंख्य विद्यार्थ्यांना या बॅचचा फायदा झाला आहे, तेव्हा तुम्हालाही येणाऱ्या परीक्षांना नक्कीच खूप चांगला फायदा होईल. इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं हे इग्नाइट अकॅडमीचं YouTube channel subscribe करा.